नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासात सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय नेत्रालयातील उपलब्ध सुविधा फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी काचबिंदू निदान व उपचार बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे सर्व इन्शुरन्स सुविधा उपलब्ध चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया आमचा पत्ता चार सात सात सहा प्लॉट नंबर एकशे अठरा दत्तनगर उमा कॉलेज समोर पंढरपूर संपर्क शून्य दोन एक आठ सहा दोन दोन नऊ आठ नऊ शून्य किंवा सात शून्य दोन शून्य आठ आठ नऊ सहा तीन लिंगायत समाजाचा प्रणिती शिंदेना जाहीर पाठिंबा चिमणी प्रकरणाचा मतदानातून बदला घ्या काळा दिनचे आवाहन सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना लिंगायत समाजाने जाहीर पाठिंबा दिला विरशेव लिंगायत समाजाच्या प्रमुख मान्यवरांची बैठक शुक्रवारी सिद्धेश्वर कारखान्याचे मार्गदर्शक तथा सिद्धेश्वर मंदिराचे विश्वस्त धर्मराज काडादी यांनी आयोजित केली होती या बैठकीत सोलापूर लोकसभेच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना पाठिंबा घेण्याचा निर्णय घेण्यात आला यावेळी सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन काडादी यांनी चिमणी प्रकरणाचा उल्लेख करत आपली भूमिका स्पष्ट केली या बैठकीत बोलताना धर्मराज काळादी म्हणाले आमदार प्रणिती शिंदे यांनी चिमणी पाडल्यानंतर तात्काळ साखर कारखाना स्थळावर येऊन पाहणी केली तसेच सर्व कामगारांना यावेळी त्यांनी धीर दिला होता प्रणितींच्या अंगात काम करण्याची धमक आहे आपल्या सिद्धेश्वर कारखान्याचे दक्षिण सोलापूर अक्कलकोट उत्तर सोलापूर मोहोळ अशा पाच तालुक्यांमध्ये सभासद आहेत यावेळी मी स्वतः लक्ष घालून सर्व तालुक्यात फिरून सभासदांची एक बैठक घेणार आहे या बैठकीत मी सभासदांना ज्यांनी मला त्रास दिला कारखान्याची चिमणी पाडून हजारो शेतकऱ्यांचे संसार उद्ध्वस्त केले अशा चा भाजपला चारी मुंड्यात चित करा आणि प्रणिती शिंदे यांच्या पाठीशी रहा जाहीर आवाहन करणार आहे प्रणित यांनी विधानसभा सभागृहात सुद्धा आपल्या सिद्धेश्वर कारखान्याच्या चिमणीचा विषय वेळोवेळी मांडला आणि सरकारच्या या निर्णयाविरोधात धारेवर धरले होते सुशीलकुमार शिंदे यांनी ही यात्रेवेळी रस्त्याच्या विषयी स्वतः मंत्रालयात येऊन मुख्यमंत्र्यांशी बैठक घेऊन हा विषय मार्गी लावला होता याची आठवण काडादी यांनी यावेळी उपस्थितांना करून दिली याप्रसंगी या बैठकीस काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे माजी मंत्री सिद्धाराम मेत्रे काँग्रेस नेते सुरेश हसापुरे माजी आमदार विश्वनाथ चाकोते बाजार समितीचे संचालक अमर पाटील केदार उंबरजे अशोक पाटील माजी सभापती मल्लिकार्जुन पाटील शिवयोगी शास्त्री हिरेमठ सिद्धाराम चाकोते शंकर पाटील रामदास फताटे अनिल सिंदगी हरीश पाटील विजयकुमार हत्तुरे रमेश बावी सकलेश बाभुळगावकर यांच्यासह सा सिद्धेश्वर साखर कारखाना सिद्धेश्वर देवस्थान सिद्धेश्वर शिक्षण संस्था सिद्धेश्वर बाजार समिती पदाधिकारीसह समाजातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते प्रारंभी काँग्रेसचे नेते सुरेश हसापुरे यांनी प्रास्ताविक केले